आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
मद्यधुंद अवस्थेत ट्रक चालकाचा नंगानाच, ट्रक चालक केज पोलिसांच्या ताब्यात. माजलगाव धारूरसह केज येथील वाहनांना चिरडल्याची नागरिकांतून चर्चा. मद्यधुंद अवस्थेत एका ट्रक चालकाचा नंगानाच चालू होता. माजलगाव, धारूर, केज येथील काही वाहनांना चिरडल्याची चर्चा जनतेतून ऐकण्यास मिळत आहे. सदरील ट्रकचा चालक हा मद्यधुंद अवस्थेत असून याने अनेक वाहनांना व नागरिकांनाही चिरडले असल्याची चर्चा उपस्थित जमावाकडून ऐकावयास मिळत आहे. याबाबतची प्राथमिक मिळालेली माहिती अशी की, सोमवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास माजलगाव धारूरकडून केज शहरातून सोलापूरच्या दिशेने जात असताना टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी एम शून्य आठशे त्रेपन्न या क्रमांकाच्या ट्रकने एम एच बावीस यू अठराशे चौऱ्याहत्तर या क्रमांकाच्या रिक्षाला जोराची धडक दिली असता रिक्षा जागेवर पलटी झाला. सदर घटनेमध्ये रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, असे रिक्षाचे मालक अरुण सरवदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. सदर ट्रक हा माजलगाव धारूरकडून केज शहरातील जय भवानी चौक येथे आल्यानंतर केज शहरातून आंबेजोगाईच्या दिशेने रिक्षा जात असताना सदर घटना घडली आहे. या रिक्षामध्ये ड्रायव्हरसह दोन युवक होते, परंतु कुठल्याच प्रकारची जीवितहानी झालेली नाही. सदर घटनेत जीवितहानी झालेली नसली तरी रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. प्राथमिक मिळालेल्या माहितीनुसार ट्रक चालक संदीप संपत पवार, रा वाघुला तांडा, ता मंठा, जी जालना येथील रहिवासी असून तो माजलगाव येथून सोलापूरच्या दिशेने जाताना मद्यधुंद अवस्थेत ट्रक चालवत होता. केज शहरात एका रिक्षाला धडक देऊन अनेक नागरिकांच्या अंगावर ट्रक चालक ट्रक घालण्याचा प्रयत्न करत होता. त्यानंतर काही नागरिकांनी ट्रक अडवून बसस्थानकात लावला. सदर घटनेची माहिती ही केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांना मिळताच पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली प ह दत्तात्रय बिक्कड हे घटनास्थळी दाखल होऊन उपस्थित नागरिकांच्या मदतीने मदत मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालक संदीप संपत पवार याला ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे घेऊन गेले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने प ह दत्तात्रय बिक्कड यांनी सदरचा ट्रक हा पोलीस ठाण्यात नेला आहे. रात्री उशिरापर्यंत केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम चालू होते. सदर घटनेचा पुढील तपास केज पोलीस हे करत आहेत. सदर घटनेत जीवितहानी झाली नाही, परंतु सदर रिक्षाचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टाळला आहे, असे उपस्थित नागरिकांतून बोलले जात आहे.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.